आपल्या वादळी लिखाणामुळं प्रसिद्धी, त्याचप्रमाणे टीका यांचे धनी झालेले ज्येष्ठ नाटककार, पटकथा लेखक विजय तेंडुलकर यांचा आज जन्मदिवस. सखाराम बाइंडर, गिधाडे, घाशीराम कोतवाल या त्यांच्या नाटकांनी रंगभूमीवर वादळ निर्माण केलं. यावरून वादही उठले आणि न्यायालयीन संघर्षही झाला. शांतता कोर्ट चालू आहे सारख्या नाटकातून त्यांनी सामाजिक बंडखोर विषयालाही हात घातला. अशी पाखरे येती, गिधाडे, घरटे, कावळ्यांची शाळा, एक हट्टी मुलगी, चिमणीचं घर होतं मेणाचं अशी कित्येक नाटकं त्यांची गाजली. त्याचप्रमाणे सिंहासन, अर्धसत्य, आक्रीत, आक्रोश, उंबरठा, कमला, गहराई, घाशीराम कोतवाल, निशांत, शांतता कोर्ट चालू आहे, सामना अशा चित्रपटांच्या त्यांच्या पटकथाही खूप.